श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला शेडवले येथील स्वामींच्या परमभक्त असणाऱ्या सौ प्रज्ञा कुमारी या स्वामी भक्त ताईंचा अत्यंत दिव्य, अंगावर रोमांच उभे करणारा स्वामी सेवेतील सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. जेव्हा स्वामी भक्तांच्या पाठीशी ठाम उभे असतात तेव्हा ते भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतात हे सर्वांनाच आज आपल्या या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील संपूर्ण अनुभव हा या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ प्रज्ञा. आज मी सर्वांनाच माझ्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ महाराजांनी घडवलेली एक अद्भुत स्वामी लीला सांगणार आहे. मनात खूप आनंद आहे आणि स्वतःचा खूप अभिमानही आहे, कारण मी स्वामींची लेक, स्वामींची परमभक्त आहे. खरं तर मी स्वामींच्या सेवेत असंख्य वर्षांपासून आहे आणि स्वामींची सुरुवातीपासूनच माझ्यावर विशेष कृपाही आहे. स्वामी कृपेने माझ्या आयुष्यात सर्व काही सुखाचं, आनंदाचं, अत्यंत अद्भुत असं सर्व सुरू होतं. खरं तर आयुष्यात खूप अडथळे, मोठी संकटे असं कधीच नव्हतं. पण दोन हजार एकोणावीस सुरू झालं आणि आमचं आयुष्य बदलायला लागलं. त्या दरम्यान माझ्याकडनं स्वामीसेवा ही कमीच होत होती, कारण त्याचवेळी माझी आई ही आजारी होती. तिला लखवा मारल्यामुळे ती दोन वर्षांपासून बिछाण्यावर होती. मग मला तिचं सर्व काही करावं लागत असे. त्यामुळे मला घर, माझ्या मुली आणि स्वामी यांच्यासाठी खूप कमी वेळ मिळत असे. नेमकं त्याच दरम्यान माझी आई आम्हाला सोडून गेली. तिला देवाज्ञा झाली.
तिच्या जाण्याने आमचं संपूर्ण घर खरं तर बिथरलं होतं, कारण आई ही आमच्या घराचा भक्कम आधार होती. पण ती गेली आणि त्या क्षणाला आमच्या पायाखालची जमीन सरकून गेली. त्यामुळे पण पंधरा दिवस मी माझ्या माहेरी होते. इकडे माझ्या दोन मुली आणि माझे पती असे तिघेच. नेमकं त्याच दरम्यान माझ्या कप पतींच्या कंपनीमध्ये एक मोठा फ्रॉड झाला. माझे पती हे अठ्ठावीस वर्षांपासून ज्या कंपनीमध्ये कामाला होते, नेमकं त्याच दरम्यान तिथल्या मॅनेजरने खूप मोठा फ्रॉड केला आणि त्यामुळे कंपनीला सील लागला. तिथून आमच्या संपूर्ण कुटुंबावर खूप वाईट वेळ सुरू झाली. परिस्थिती ही भयानक होती, कारण त्याचवेळी मुलींचं शिक्षण आलं होतं. आता काय करावं हा सर्वात मोठा प्रश्न होता. माझी मोठी मुलगी ही त्यावेळेस बारावीला होती. अक्षरशः त्यावेळी तिची फी भरायलाही आमच्याकडे पैशांची आवक काहीच नव्हती. कुठलाच मार्ग सापडत नव्हता. काय करावे काहीच कळत नव्हते. खरं तर जिथून मी स्वामी सेवेत आले तिथून मी माझ्या मुलींसाठी मात्र खूप मोठी स्वप्न पाहिली होती आणि त्यासाठी मी दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थनाही करत होती. असंख्य वर्षांपासून त्यासाठी मी स्वामींकडे साकडंही घालत होती. पण नेमकं शिक्षणाची खरी वेळ सुरू झाली आणि अशी परिस्थिती ओढावली, त्यामुळे माझी आणि माझ्या पतीची दोघांचीही मनस्थिती पूर्णपणे बदलून गेली. मी दररोज याच गोष्टींचा विचार करायचे, त्यामुळे मला खूप अस्वस्थ वाटू लागले. त्याच दरम्यान मी खूप टेन्शन घेतलं. मग मला बीपीचा त्रास सुरू झाला. नेमकं त्या दरम्यान श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी होती आणि परंपरेनुसार आमच्या शेजारी असणाऱ्या मठामध्ये गुरुचरित्र पारायणाची सुरुवात झाली होती. मी देखील प्रत्येक वर्षी त्या पारायणाला जात असे. हे माझं एकविसावं वर्ष होतं. नेहमीप्रमाणे सकाळी सर्व आवरून मी पारायणाला गेली. मात्र दोन अध्याय वाचून झाले आणि त्याच दरम्यान मी बेशुद्ध झाली. मला भोवळ आली. बाजूचे सगळेच लोक घाबरले. जेव्हा शुद्ध आली तेव्हा तिथल्या काही लोकांनी मला घरी आणून सोडले. पुन्हा दुसऱ्या दिवशी मी पारायणासाठी मठात गेली तर दुसऱ्या दिवशीही सेम तशीच परिस्थिती झाली. मला सतत चक्कर येत होती. शेवटी गुरुजींनी मला येऊ नको असे सांगितले. तू घरी आराम कर असे त्यांनी मला ठणकावले. शिवाय मला अचानक इतकी चक्कर काय येतीये असेही त्यांना विचारले.
तेव्हा मी माझ्या आयुष्यातील सर्व दुःख त्यांना सांगितले. त्यावेळेस त्यांनी मला जवळ घेतले, मला खूप त्यांनी धीर दिला आणि त्यांनी सांगितले, तू इतकी वर्ष स्वामी सेवा केली आहेस, आता त्या सेवेवर विश्वास ठेव. स्वामी तुझं आयुष्य नक्की बदलवतील, तुझ्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील, तू घाबरू नकोस. तू श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारांचे व्रत कर, मनापासून श्रद्धेनं कर, बघ तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. ताई म्हणतात, या अगोदरही बऱ्याच वेळा मी स्वामींचे अकरा गुरुवार केले होते. काही मागण्यासाठी नाही, तर मी ते श्रद्धेने केले होते. पण आता गुरुजींनी सांगितले, मग पहिल्यांदाच मी महाराजांच्या अकरा गुरुवारांना सुरुवात केली. पहिले पाच गुरुवार पूर्ण झाले आणि सहाव्याच गुरुवारी खूप मोठा अनुभव आला. माझ्या पतीला एका मोठ्या प्रोजेक्ट असणाऱ्या कंपनीमध्ये चांगल्या उच्च पदावरती काम मिळाले. खरं तर आम्ही पूर्ण हतबल होतो, पण त्याचवेळी हा चमत्कार घडला आणि मग तिथून पुन्हा चांगले दिवस येतील असे आम्हाला वाटू लागले. माझे गुरुवार पूर्ण झाले. माझी मुलगी बारावीला होती. त्याच दरम्यान तिची एक्झाम आली होती आणि एक्झामच्याच वेळेस नेमकी ती आजारी झाली. एक्झामच्या आदल्याच दिवशी तिला डेंग्यूची लागण झाल्याचं डिटेक्ट झालं आणि त्यामुळे आम्हा सगळ्यांसमोर एक मोठं संकट उभं राहिलं. आता एक्झाम कशी देणार हे कळत नव्हतं, कारण डॉक्टरांनी स्ट्रिक्टला तिला ॲडमिट करायला सांगितलं. आमची आणि तिची देखील लहानपणापासून डॉक्टर होण्याची इच्छा होती. आता त्या स्वप्नापासून ती कुठेतरी लांब जात आहे असे तेव्हा आम्हाला वाटले. आता काय करावे कळत नव्हते. मी पुन्हा मठात गेले, गुरुजींना सर्व हकीकत सांगितली. त्यांनी मला सांगितले, घाबरू नको, काळजी करू नको, तू तारक मंत्राचं तीर्थ बनव आणि ते तिला प्यायला दे, तिचे सगळे रिपोर्ट नॉर्मल होतील. मी घरी आले, तारक तीर्थ बनवलं, माझ्या मुलीला दिलं. पुन्हा आम्ही रिपोर्ट काढले आणि यावेळेस तिचे रिपोर्ट हे नॉर्मल आले. ताई म्हणतात, तुमचा विश्वास बसणार नाही तसा माझाही विश्वास बसत नव्हता. आदल्या दिवशी तिला डेंग्यू डिटेक्ट झाला, दुसऱ्या दिवशी तिचे रिपोर्ट कसे काय नॉर्मल आले याबद्दल सगळेच लोक थक्क होते. मग दुसऱ्या दिवशी डॉक्टरांची नॉर्मली ट्रीटमेंट तिने घेतली. पेपरसाठी ती गेली. पेपरवरून आल्यावर पुन्हा I V लावण्यासाठी आम्ही हॉस्पिटलला गेलो. अशी संपूर्ण एक्झाम तिची आजारपणातच गेली. शेवटचा पेपर झाला आणि ती खूप रडली. मला चांगले मार्क मिळणार नाहीत किंवा मी पासही होणार नाही असंच ती म्हणत होती, कारण संपूर्ण त्या पिरियडमध्ये ती खूप आजारी होती. रिझल्ट बघण्याची तर तिची अजिबात इच्छा नव्हती.
जेव्हा रिझल्ट लागला त्यावेळेस मात्र ती स्वामींच्या मठात गेली होती आणि जेव्हा स्वामी मठातून ती आमच्यासमोर आली तेव्हा ती आम्हाला म्हणाली की आज पहिल्यांदा मी जेव्हा स्वामींसमोर गेली तेव्हा स्वामी माझ्याकडे बघून हसले. स्वामी माझ्याकडे बघत होते आणि ते हसत होते. ते का हसले असतील असे ती मला विचारत होती आणि मी तिला सांगितले, थांब, रिझल्ट लागू दे, निकाल येऊ दे, मग आपल्याला कळेल. अगदी एक तासानंतर रिझल्ट लागला आणि त्यावेळी इतक्या आजारपणातून उठलेली माझी मुलगी ही चौऱ्याण्णव टक्के मार्क्स मिळून आमच्या संपूर्ण भागामध्ये पहिली आली. अक्षरशः त्या दिवशी मी, तिचे बाबा, आम्ही सगळे रडलो, कारण ही आमच्या आयुष्यातील स्वामी कृपा होती. त्यानंतर आम्ही तिला नीटच्या एक्झामसाठी बाहेर पाठवलं आणि तिथे तारक तीर्थ कसं बनवायचं आणि ते प्राशन करायचं हेही शिकवलं. ती मुळातच हुशार होती, पण संकटे खूप होती, पण त्या संकटावर तिने मात केली, कारण स्वामींची विशेष कृपा तिच्यावर होती. न चुकता पहाटे उठून ती सगळ्यात पहिले स्नान केल्यानंतर तारक तीर्थ बनवायची, ते प्राशन करायची आणि तुम्हाला खरं सांगते, पहिल्याच टर्ममध्ये ती नीट एक्झाम पास झाली आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये ती एम बी बी एसला गेली. आमचं सर्वात मोठं असणारं स्वप्न हे स्वामींनी पूर्ण केलं. तिचं शिक्षण पूर्ण होत तेच लहान मुलगी ही देखील बारावीला गेली. मात्र तिचं ड्रीम काहीतरी वेगळं होतं. तिला पी एस आय किंवा I P S व्हायचं होतं. तिचा कल हा स्पर्धा परीक्षांकडे होता. मी तिच्यासाठी देखील तारक मंत्राचं तीर्थ बनवत होते. एक चान्स झाला आणि सेकंड चान्समध्ये ती पी एस आय पास झाली. आज चांगल्या पदावर ती देखील कार्यरत आहे. खरंच माझ्या आयुष्याचं सोनं करणारी ही तारक तीर्थाची स्वामी सेवा माझ्या आयुष्यात आली आणि माझं आणि माझ्या दोनही मुलींचं, माझ्या संपूर्ण कुटुंबाचं भाग्य हे उजळून गेलं. खरंच स्वामी असतात, स्वामी असतात हे मला प्रत्येक क्षणाला तेव्हा जाणवलं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, एका क्षणाला अंगावर रोमांच उभे करणारा. बघा या ताईंच्या आयुष्याचे कसे फासे स्वामींनी बदलवले. शून्य होतं, पण त्या शून्याला स्वामींनी मात्र किती पुढे नेलं हे आज सगळ्यांना या अनुभवातून पाहायला मिळालं असेल. तुमचीही मुलं असतील, कधी तुमच्याही घरावरतीही अशी काही संकटं आली असतील तर आवर्जून तारक तीर्थ बनवा आणि ते तारक तीर्थ आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला प्राशन करायला द्या, कारण त्या तीर्था इतकं मोठं तीर्थ हे कुठलंच नाही. मी असे असंख्य अनुभव तुम्हाला सांगितलेले आहेत. आज पुन्हा एकदा हा सुंदर अनुभव तुमच्यासमोर मांडला. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.